नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या लाडक्या शार्वी डीके चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आपला नेहमीचा प्रश्न, कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. आम्हीही मजेत आहोत. मी निघालो आहे कामावरून घरी. जस्ट आत्ताच विरार स्टेशनला पोहोचलो आहे. विरार स्टेशनला पोहोचताच दिदू आणि शार्वीचा मूड होता pastry खायचा. फोनवर सकाळीच त्यांनी येताना सांगितलेलं, पप्पा pastry घेऊन या. चला तर आपण बेकरी शॉपमधून घेऊन जाऊया पेस्ट्रीज. पप्पा घरी आलेले समजता दोघी लगेच आल्या माझ्याकडे धावत. खरंच या दोघींना पाहिलं की दिवसभर कामाचा थकवा कधी एका क्षणात निघून जातो तो समजत नाही. दिदूने लगेच घेतली माझ्याकडील बॅग आणि लगेच बॅग उघडून बघत होती पप्पांनी काय आणले की नाही पेस्ट्रीज. आणि लगेच एक बॅगेतून थैली काढली आणि ओपन करत बघत होती त्यात pastry आहे की नाही. दिदूने पेस्ट्रीचा बॉक्स ओपन केला आणि त्याच्यात pastry आहे हे समजताच लगेच दोघीही किती खुश झाल्या बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पप्पा, pastry छान होती. Pastry आणल्याबद्दल thank you.
दोघीही पेस्ट्रीज खाऊन मस्त आनंदी आनंद झोपून गेल्या. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद. शुभरात्री.